राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. नांदेडमध्ये 75 केंद्रावरील ईव्हीएम पॅड ईव्हीएम मतांची तपासणी, फरक नाही. लोकसभेच्या 30, विधानसभेच्या 45 मतदान केंद्राचे आकडे पुन्हा तपासले. Pushpa 2 The Rule box office collection दिवस पाचवा, वर्ल्ड वाईड कलेक्शन 800 कोटी तर हिंदीत 300 कोटी प्लस कमवून जवान व ॲनिमलचा रेकॉर्ड मोडला. राजधानी दिल्लीत पुन्हा एकदा 40हून अधिक शाळांना बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. शाळांच्या इमारतीत अनेक बॉम्ब ठेवण्यात आले असून पैशाची मागणी पूर्ण न झाल्यास त्यांचा स्फोट केला जाईल, असा ईमेल या शाळांना पाठवण्यात आला आहे. ईमेल पाठवणाऱ्याने $30,000ची मागणी केली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून शाळा रिकामी करण्यात आल्या. गेल्या काही महिन्यात शाळांना अशा धमक्या अनेकदा देण्यात आल्या आहे, मात्र त्यानंतर अफवा असल्याचं समोर आले होतं. संजय मल्होत्रा होणार आरबीआयचे नवे गव्हर्नर, 11 डिसेंबरला स्वीकारणार पदभार. विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकरांची बिनविरोध निवड. माझी लाडकी बहीण योजनेची अर्जाची छाननी करण्याचा विचार नाही, अदिती तटकरे यांचं मोठं विधान. शेतकरी वाचवायचा असेल तर शेतकरी जीएसटी मुक्त करा, भारतीय किसान संघटनेची अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे मागणी. दिल्लीकडे जाणारा शेतकऱ्यांचा मोर्चा पुन्हा स्थगित, बैठकीनंतर पुढील रणनीती ठरवू, सरवणसिंग पंढेर यांची घोषणा. मागील आठवड्यात उन्हाळ्या कांद्याची आवक कमी झाली तर बाजारभावातील देखील घसरण झाली.